जी दारूच की
हां. होय, पण अ, पंतासाठी दारू कशी पोषक आहे सांगा?
औषध लक्ष्मी,
हां.
अगदी भाग्यलक्ष्मी.
हां.
मला सांगतो, बरेच दिवस ते पुण्यात मिळायची नाही, तमाशा सोडून कवा पळत जावं, क्वार्टरची बाटली भरून आणून ठेवायची.
मग आता तुम्ही कित्येक दिवसाला त्या गोष्टीपासून मुक्त आहे आणि तरीसुद्धा तुम्ही म्हटला की काय अ,
हां,
नाव घेतलं की थंडी जात्या, थंडी जात्या.
नाव घेतलं तरी अ, काय होत?
थंड कमी होते.
<laughs>
नाही खरी आहे ती. पहिलं आहे ते आपलं तिचं नाव घेतलं तरी बी समाधान. तिला माऊलीला आपण फेकली म्हणजे रांड म्हणून फेकली का, चांगलीच माऊली ती, तिला का नाव ठेवाय.
हां. हो.
दारू लेक लाडकी समुद्राची, चौदा रत्नाच्या बरोबरीची, सखी मेहुणी श्रीहरीची, बहीण धाकटी लक्ष्मीची.
वाह!
आता काय बारकी आहे मी, मग तिला जर टाकून लक्ष्मी पिढेल की आपल्याला.
वाह, वाह, वाह!
माझ्या बहिणीला अर्ध्यात टाकलीस तुला कसं क बघ की तुला आता तुरुंगातच घालते असं म्हणलं काय
ए, न परत ते वीस वर्ष झालं की बापू ते गंमत.
हो.
होऊ दे की वीस वर्ष मरेपर्यंत नाव तुझं.
बरं, नाव चालूच आहे.
आता काही पडत्या ते मरत्या ते तोंडात माशा जात्या त्या. त्या माऊलीने एक चांगले केले, पन्नास वर्षाच्या आत घेऊन जाते. कशाला पाहिजे पिढा, पिढा कशाला ठेवायची म्हणते ती. ते बी तिचं बी ज्ञान साधन आहे, ती चांगली ठेवती या चांगला आहे मापात तेवढा गुटखा घेऊन असं जेमतेम.
हां.
आणि ती त्याच्याशिवाय जमेना मला, त्याच्याशिवाय आण जाईना म्हणजे हर किती बी
हो. बापू, दारू ही स्त्रीलिंगी रूप आहे आणि दारू म्हणजे स्त्रीलिंगी नाव आहे, स्त्रीलिंगी रूप आहे.
हा ते हा
तरीसुद्धा तुम्ही त्या दारूचं इतकं सुंदर वर्णन करताय, तिला माऊली म्हणताय.
हा.
अ, हे एक अ, वेगळं पिणाऱ्यासाठी ती माऊलीच आहे.
म्हणायचं तरी
नाही नाही, पेल्यानंतर ती चावली होती असं म्हणते ती मग.
हां.
चावली म्हणजे आता ते एका बघा त्याच गाणं आहे माझं, वेडी झाली पतीसाठी त्यात.
हां. हां, हां.
मग पाक घायला येतो दारू पिऊन, पाक पाक धंदा झाली. दारू ही वेशा झाली निराशा, दारू ही वेशा झाली निराशा, जगी नाही वाली कुणी, तुझे तू सांभाळ सौभागिनी, तुझे तू सांभाळ सौभागिनी.
वाह!
शेवटी बायकोजवळ तो पाया पडत, धन दौलत ही गेली निघुनी, धन दौलत ही गेली निघुनी, मला टाकला लक्ष्मी विकुनी, झालो दरिद्री मी या क्षणी, झालो दरिद्री मी या क्षणी, देईल आसरा कुणी, तुझे तू सांभाळ सौभागिनी, तुझे तू सांभाळ सौभागिनी.
हां. वाह!
हे दारूच्या नशेत लक्ष्मीला ती तिला त्रास दिलेला असतो, पण त्यावेळेला तुझ्याशिवाय मला कोणी नाही,
खरं आहे, खरं आहे.
नाही नाही नाही.
मी तू मला नवरा म्हणण्याच्या लायकीचा नाही, मी तुला कुठलंच सुख दिलंय, तुझ्या आयुष्याचं वाटोळं करणारा मी एक पती आहे तुझा, पण आता तुझ्याशिवाय मला देव कोणी नाही, मला सांभाळ.
हो.
खूप दारूचं विषयीचं विश्लेषण बापू तुम्ही खूप सुंदर केलं आहे, कारण स्वतः तुम्ही त्याच्यातला अनुभव घेतला आहे आणि त्याच्यावर चिंतन केलं आहे आणि दारूनं उद्ध्वस्त झालेली माणसं तुम्ही बघितलेत.
होय
म्हणजे तुम्ही सांगताय की तिच्याशी जास्त संगत केली तर चाळसात पन्नाशीतच ती घेऊन जात्या तुम्हाला.
मग थोडी तेवढ्या पुरती संगत कर, लई ऊस गोड लागला मग मुळी सकट खाऊ नकोस, पेलाच नको, आई घाल की जा घरला, तेवढीच पिऊन
हां. हो. हां. हां.
म्हणजे ते ताकद येते म्हणते ते बापू, काय
तेवढंच बोटभर घेऊन पोटाला
म्हणजे
खरं?
खायचं तेवढंच घेतलं पाहिजे.
शरीराला पोषक आहे तेवढंच घेतलं पाहिजे. हां.
रक्तवाहिनी
<laughs>
ती दारू वाईट करत नाही, आपल्या रक्तवाहिनीला चालना देत्या,
नाही नाही, नाही, ते जा बापू.
जालना देत्या.
जरा हळूहळू जात असली
नाही नाही बापू, ही रक्तवाहिनी शब्द कोणाचा आहे हो?
हाय का नाही
चालले का सराचा?
खरं आहे ती.
आता काय कर, पण बापू ताकद येते म्हणते, ही खरं का खोटं?
ती बी खरं आहे, ताकद तेवढ्या पुरती द्या, पण कंबर कप्पाक जळून जाते तेवढ्या पुरती ताकद.
ताकद येते. हा.
त्याला म्हणजे इंद्र सभा अरे
उतरली की पुन्हा आणि जवळ येतेच ती, घ्या वाटते तिला, जवळ करावं वाटतं तिला.
उतारली की जवळ वेळ काय करायचं नाही, उतारली की मग पैसा नसतो जवळ, कसं काय करायचं, जरा खोटभर असतं मी बरं झालं असतं.
हं.
नाही नाही, त्या त्या दिवशी आता तमाशा झालं की पेढ्याच्या दोघं जणी चौघं पाच जणी पिऊन बसलेलं होतं, असं नोट धावत्यात असं करत्यात.
हां हां
मी म्हटलं गप्प बस इथं. जा म्हटलं, ती बाया तू तुला माहिती आहे का बारा गावचं पाणी पिऊन आले तर तू इथं नोट धावायला लागला, उठत नाही ओट्याचं तुम घाला म्हटलं, उठ.
वड्यात टाकला गावानं ढीक पैसा दिला, उठ उठ पहिला दिला पेटवून, एक दारुडा थांबला नाही जवळ.
आणि दुसऱ्या दिवशी म्हणतो, दुसऱ्या दिवशी म्हणतो दहा रुपये डोकं लय दुखायला लागलं, त्या बाईला मागचा म्हटलं जा.
हां सरासरीच मागतोय दारू असलं कधी काय.
हां. नाही, हे खरंच बापू खूप गमतीशीर तुम्ही जीवनाचं जणू की तत्वज्ञानच सांगताय असं मला नेहमी वाटतं, की ह्याच्यापासून सावध राहिलं पाहिजे. म्हणजे दा मला एक अशी एक गो खूप खंत वाटणारी गोष्ट माझ्या मनात आहे. म्हणजे तमाशातून प्रबोधन केलं जातं, दारू किती वाईट आहे हे सांगितलं जातं आणि परत कलावंत त्यातच अडकतो. म्हणजे त्याचं अज्ञान नाही का?
हा.
तुम्हाला सांगतो, कलावंत अडकतो त्यात, पण अडकलेला कलावंत त्याला सुटण्याची ताकद पाहिजे.
ती मिळत नाही, ते दुर्दैव आहे त्याचं.
हम्म, हम्म.
नाही मिळत नाही म्हणजे दुर्दैव गेला संपला त्यातून, असं गणितच आहे ते.
हो. आयुष्यभर संप पर पर त्यातनं बाहेर पडत नाही.
तुम्हाला सांगतो, आळस जर आलेला असला तर तमाशा नको जीवाला असं वाटत असलं, जरा एक कप ढकलला,
हो. हां.
ए चल चल चल, ए लाव की पेटी, चल पेटी लाव, ए ढोल, अरे कवा ढोल लावायचाच, लाव चला.
हा, हा, हा.
नाही, हे खरं आहे. तो म्हणतोय बरोबर, त्याच्या अंगात दारू पुन्हा भिनली म्हणलं की ती राजाच होतोय सोडून द्या, किंवा तो कोणतरी तो हवालदार किंवा कोणतरी मीपणा येतो त्याच्याकडं, पण उभा राहिला की दारू किती वाईट आहे हे सांगते ना ती
हां तेच सांगतोय,
समाजाला किंवा प्रेक्षकांना.
समाजाला दारू वाईट आहे. ते नाही का एका गाण्यात म्हटले की
हां.
प्यायला मन काय होईन, ती गाणं प्यायला मन काय होईना,
हां.
प्यायला मन काय होईना, बळबळ घशात लोटली, अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली, बया शिरली माझ्या अंगात, मी आलो कसा रंगात, उलटून गटारीत पडलो तरी, उलटून गटारीत पडलो तरी, लाज नाही जीवाला वाटली, अशी बघा दारूची बाटली.
हां. वा.
ही तमाशातलं गाणं म्हणजे आपण पेलेलं फुल आहे, पण दुसऱ्या अशी दारू आहे, उलटून गटारीत पडलो अमुक तुमुक सगळं स्वतःच सांगतो ते.
हां. हां, म्हणजे लो ते सांगण्या लोकांना सांगितलंय की ती दारू वाईट आहे, पण स्वतः त्यातनं बाहेर पडत नाही. हे एक तमाशा कलावंताचं दुर्दैव आहे.
दुर्दैव आहे.
म्हणजे मला जाणवलेलं आहे, तुम्ही पण ते मान्य करताय. खूप बापू अं, मला खूप ह्याच्यातनं.
नाही नाही, एक गोष्ट मला सांगायचं आहे बापू, मी कुठल्या तरी फार मोठ्या तत्ववेत्याकडनं ऐकलेलं आहे, एक कप हे दारू घेतली तर ती अमृत आहे, पर बाटली जर घेतली तर ती विष आहे, असं एका मोठ्या तत्ववेत्यानं सांगितलेलं
बरोबर आहे.
हो.
आहे. एक कप जर असेल ना ते अमृत आहे, आणि जर बाटली घेतली तर ती दारू आहे, असं तो म्हणतोय.
हां, विषय.
पण अशी वाची कप काय करतो मी, आता बाटली आणली आणि आता कपात ओतून घेतली, तेवढी घेतली, काय होतं एवढ्यानं काय झालं,
<laughs>
होय की, पण ती बाटलीसारखी कपात जाते आणि कप रिता होतोय, त्याचं काय करायचं?
हेच काय करायचं,
नुसती बाटली दिसते लांबनं, पण ती कपात ओतून पण हळूहळू रिचवली जात्या.
वाईट वाईट करते दारू पुढं. ती कसं तोंडाला लागली की सुटत नाही, विषेत आणि तिच्यात काही फरक नाही,
हां.
फरक नाही. हा हा.
विषाच वाईट पण तिला
पर जागतिक संशोधन केलेलं तुम्हाला बापू एक मी वाचून दावला आहे लेख डॉक्टरांचा, त्यांनी ते संशोधन केलेलं आहे. रेड म्हणजे दारू, रेड दारू म्हणजे प्युअर दारू का खास ही हा सरमाडे हातभट्टी नव्हे,
हं. हं. हं.
हा
ती दारू जर तुम्ही नाईन्टी घेतली तर त्याला बी पी होत नाही, त्याला शुगर होत नाही, त्याचं आयुष्यमान वाढतंय. ते माझ्याकडे ते आहे, ते मी वाचलं या, मग ते मी ते पिकी पाटलांना पाठवलं, हे असं असं आहे.
मग आपण गांड चोरून कुठं कुठं कसं कसं करतो,
ते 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 झालं की ते
हे तर खरं बोलायला काही वाईट आहे नियमानं, पण नाईन्टीच्या पुढं नाही.
हं. हं.
तमाशाचा उभा राहिला आहे तिथं, सर तुम्ही घ्यायचे नाही, मी नाही घेत, मला नकोच सर, नाईन्टी दे घ्यायची, पाणी घातलं घातलं नाही घातलं तशी झोटायची, ती तमाशाकडे जायची, वास येणे बाद नाही, बुकनाच पाडणार तमाशाचा,
जवळ मुखा घ्यायला जातच नाही ते.
हं.
तेवढं होस तर दमा थांबा नाही.
हं.
मग ते झालं निघायचं, भूक लागली जेवण असलं ठीक झालं नाही तर सरळ हॉटेलात काच काय.
नव ही बापू पाकच वाकायला
नाही बापू, एक गोष्ट, अ, दारूच्या बाबतीत आपली जी चर्चा चालू आहे आणि अ, माणसाला दारू म्हणजे एक अ, त्याच्या जीवनातला स्वर्गच असल्यासारखा आहे.
होय.
हां, आणि सामान्य माणूस असू दे, शेतकरी असू दे, कोणी असू दे, दारू ही एक त्याचं व्यसन कधी लागतं की पोषक आहे शरीराला बरोबर आहे, पण ती दारू त्याला एका वेगळ्या विश्वात नेते किंवा त्याला त्याचा अ, डोकं हलकं करते किंवा त्याचा विचार बदलते. ह्या सगळ्या गोष्टी आहे.
लिखाण.
कलावंताला काय नाव ठेवून उपयोग नाही, कलावंत हा घेतो. पण तुम्ही म्हणताय असं की लेखक असो किंवा कुठेही एखादा कलावंत असो, त्याला धार चढते दारू पिलं की आणि त्याला त्याचा मूड आणि त्याचा फ्रेशनेस पण येतो.
बर, आता किती अठ्ठावीस ठिकाणी केली. इकडे जरा ऐका, मी काय सांगते तुम्हाला, पूर्ण दारू लिखाण केलेली आहे,
हम्म, हम्म.
हां.
पूर्ण दारूत लिहिलेली काव्य आहेत.
हां, मग त्याशिवाय सुचत पण नाही.
हम्म, हा.
तो बुटतच नव्हतो मी लिहिल्याशिवाय, पण ती प्रमाणात येते, त्या प्रमाणाच्या पुढं जायचं नाही.
हां. हां. मग मोठी मोठी माणसंसुद्धा ज्यावेळेला एखादी कलाकृती निर्माण करतात त्यावेळेला ती थोडं व्यसन करूनच करतात ना.
होय.
हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
अहो सावळला जाताना नाईन्टी नाही की सर काय करावं, मागं गाडी त्यांच्यापासून
हम्म.
हं.
नाईन्टी पाहिजे. सावळत जातो दुसऱ्या गावात आपण कसं कसं जायचं, आपल्याला कोण ओळखते, जाऊ दारूच्या दुकानात.
बापूला सर्व लागते. हां.
हा मग तुम्हाला सगळी ओळखते आईला. मग काय, मग सावळजमध्ये तेवढं बघा नाईन्टी मिळाली नाही, तर तसंच आपलं रिटर्न ते काढलं आलो.
नाही नाही, मी काय म्हटलं, बापू मला म्हणायला लागले असं असं करूया मध्ये गेलो त्यावेळेला.
कधी? फार पूर्वी. हां.
मी म्हटलं नाही तुम्हाला गावं लागतं या, इथं काय तसलं चालणार नाही. मी म्हटलं ना हा तसलं चालणार नाही.
मग सरांनीच मला थांबवलं, मला म्हटले गालबोट लागली ही वाईट आहे.
हम्म. सावळ्याला गेले
फार पूर्वीच, आजही नाही ते. दोन चार वर्षापूर्वीच.
हा औंधा गेला काल परवा
काल परवा ते आम्ही
होय.
बघा पोशीवाडीला गेलो तर जरा आत वळवा इथं कुठे आहे बघा, बिळ बोळ आहे बोळ
गेलतो का नाही.
हां.
वळवात. अहो सर नको, आपण नको चालत जाऊ, गप तुम्ही वळा तुम्हाला सांगतो. गेलो.